सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव्ह स्टोरीचे बेचाळीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. स्वीटी आर्यनला म्हणाली, तू आरवचा इन्सल्ट केलास, तू त्याला सॉरी म्हण, नाहीतर मी आरवसोबत पार्टी सोडून निघून जाईल. आणि आर्यन तिला म्हणाला, ए नको ना जाऊ, थांब थांब ना तू. कारण एक तर स्वीटी जर पार्टीत नसती आली तर आर्यनचा कसलाच मूड नसता राहिला आणि आता ती आली आहे तर किती मजा येत होती ना. मग स्वीटी आर्यनला म्हणाली, तू त्याला सॉरी म्हण. आणि आर्यन म्हणाला ओके. आणि तो पिहू आणि आरवकडे गेला आणि आरवकडे न बघताच खूप ॲटिट्यूडमध्ये म्हणाला सॉरी. आरव कन्फ्यूज होऊन म्हणाला, ही कुठली सॉरी मागण्याची पद्धत, इतक्या ॲटिट्यूडमध्ये कोण सॉरी म्हणतं? जणू काही सॉरी म्हटलं म्हणजे उपकारच झाला असं वाटत होतं ते. आणि त्याचं एक्सप्रेशन आणि गोंधळलेला आरव पाहून पिहू आणि स्वीटी हसायला लागल्या. आणि आता स्वीटी म्हणाली, अरे हो मी विसरलेस आरव, अरे तुम्हा दोघांची ओळख करून देते ना मी. आणि आरव स्वीटीला म्हणाला, स्वीटी रिलॅक्स, आमची ओळख झाली आहे. स्वीटी म्हणाली, अरे वा, मग तर छानच झालं की, मग तुम्ही दोघे गप्पा मारा, मी आलेच, असं म्हणून ती तिथून निघून गेली. आता इथे समोरच्या टेरेसवर बसलेला तो किलर अर्जुन पुन्हा गर्दीतून बाहेर यायची वाट पाहत होता. कारण आता संध्याकाळ होणार होती आणि सूर्य मावळल्यानंतर किलरला काम करता येणार नव्हतं. आणि पुन्हा एकदा अर्जुनचा फोन वाजला आणि अर्जुन बाहेर आला. तो आता बराच एकांतात आला होता आणि त्या किलरनं पुन्हा एकदा अर्जुनवर निशाणा साधला. आणि इतक्यात इकडे अजूनही अर्जुनच्या मृत्यूची खबर का आली नाही याची वाट पाहणाऱ्या आहुजानं त्या किलरला फोन केला. आणि पुन्हा एकदा त्याचं कॉन्सन्ट्रेशन सुटलं आणि त्यानं फोन घेतला आणि पुन्हा फोन ठेवला, पुन्हा निशाणा साधला. तर इतक्यात डॅड, मी तर तुम्हाला कलर लावलाच नाही असं म्हणून आर्यन त्याच्याजवळ आला आणि त्यानं अर्जुनला हॅपी होली म्हणून कलर लावला. खूप प्रेमानं घट्ट मिठी मारली. मग अर्जुनने सुद्धा हॅपी होली टायगर असं म्हणून त्याला रंग लावला आणि अर्जुन तिथून निघून गेला. आता इकडे गेटच्या बाहेर ती घुंगटवाली बाई आली आणि घरी गेली. खूप चिडली होती ती, तिचा प्लॅन सक्सेस झाला नाही म्हणून. तिला अस्मिताच्या तोंडाचा नक्षा बदलून टाकायचा होता, तिचा सुंदर चेहरा तिला खराब करून टाकायचा होता. ती उगीचच अस्मिताची जलस फील करत होती आणि खूप वर्षातून तिने अस्मिताला पाहिलं होतं आणि हाताच्या मुठी आवळून एका झोपडीवजा घरात ती बसली होती आणि खूप रागात म्हणत होती, आज ती पुन्हा माझ्या हातातून निसटून गेली, मी तिला सोडणार नाही, मी तिचा बदला घेऊनच राहणार, ते सगळे माझे दुश्मन आहेत, मी एकालाही सोडणार नाही. इतकी वर्ष मी वाट बघत होते या संधीची आणि तीही माझ्या हातून निसटून गेली.
आणि एक तरुण मुलगा तिच्या जवळ आला आणि म्हणाला, तू काहीच काळजी करू नकोस, तुझा बदला मी घेईन, तू फक्त मला नाव सांग. मग त्या बाईनं त्याला काही फोटो दाखवले आणि म्हणाली, या सगळ्यांचा तुला बदला घ्यायचा आहे, लक्षात ठेव. यातला कोणीच सुखी राहता कामा नये. मी जर यांचा बदला न घेताच देवाघरी गेले तर माझा बदला तू पूर्ण करायचा. तुझ्या आईची ही अवस्था या सगळ्यांमुळे झाली आहे, लक्षात ठेव. आणि त्या मुलानं त्याच्या डोळ्यांनी ते सगळे फोटो बघितले आणि डोक्यात साठवले आणि खुनशीपणाने तोही हसला आणि तो त्या पार्टीमध्ये आला. पण आता आत कसं जाणार? मग त्यानं काही भांडी हातात घेतली आणि आत निघाला. इतक्यात सिक्युरिटीने त्याला अडवलं आणि तो म्हणाला, मला केटरर्सने साहित्य घेऊन यायला बो सांगितलं होतं, त्यांचा फोन आला होता, मी त्यांचा माणूस आहे. मग सिक्युरिटीने त्याला सोडलं आणि त्यानं त्याचा चेहरा पूर्ण रंगानं भरवून घेतला, जेणेकरून त्याला कोणीच ओळखणार नाही. आणि आता तो ते सगळे चेहरे शोधत होता जे फोटोत होते, पण त्याला आता ते सगळे रंगानं रंगल्यामुळे नीटसं कळत नव्हतं आणि तो कन्फ्यूज झाला. मग आरव आणि पिहू छान गप्पा मारत होते, एकमेकांची आवड, music, colour, menu, college life सगळं डिस्कस करत होते. आरव तर पिहूला सोडतच नव्हता. तिचं हसत हसत बोलणं, लांब डोळ्यांच्या पापण्या, एका हाताने ओढणी सावरणं, पुन्हा दुसऱ्या हाताने कानामागे केस ढकलणं, सगळं कसं क्यूट वाटत होतं त्याला. आणि इतक्यात दोन छोट्या मुली एकामागे एक पळत आले आणि आरवने पाहिलं तर आता ती एक चिमुरडी नक्कीच पिहूला जोरात धडकणार होती, म्हणून आरवने पिहूच्या हाताला पकडलं आणि झटकन तिला जवळ ओढून घेतली आणि ती मुलगी बाजूला गेली. पण आरव आणि पिहू मात्र तिथेच ठेवलेल्या रंगाच्या ढिगाऱ्यात पडले आणि सगळे रंगून गेले. आणि आता पिहूला तर काय बोलावं तेच कळेना. आरव तिच्या डोळ्यात बघत होता आणि पिहूसुद्धा त्याच्या डोळ्यात बघत होती. मघाशी त्यानं तिला मिठीत पकडली होती तेव्हा तिला काही नाही वाटलं, पण आता तिला त्याच्या स्पर्शानं वरच काही काही होत होतं. इतक्यात आर्यन तिथे आला आणि त्या दोघांना तशा अवस्थेत बघून आरव वरती तो चिडला आणि मनात म्हणाला, डफर कुठला, सतत मुलींच्या मागे पुढे करत असतो आणि म्हणून त्याला अशा संधी मिळतात. पण आता त्याला काय बोलावं, इथून हाकलून द्यावा तर त्या मिस चमचीला लगेच नाकाच्या शेंड्यावर राग येतो, म्हणून तो गप्प बसला आणि फक्त पिहूला म्हणाला, पिहू दी कमॉन, हात दे, उठ, तुला लागलं नाही ना? पिहूनं त्याच्या हातात हात दिला आणि उठली. आता आरवने सुद्धा आर्यनकडे हात पुढे केला, पण आर्यनने त्याला हात नाही दिला आरवला आणि आरव स्वतःच उठला. पिहू दी काय करत असतेस तू, चल बरं तिकडं, असं म्हणून आर्यन तिला घेऊन गेला. पण पिहू मात्र सतत पाठीमागे वळून वळून आरवकडेच पाहत होती आणि आरवसुद्धा त्याचा रंग झटकत तिलाच पाहत होता. आणि आता अतुल आणि विवेक अर्जुन थंडाई पित होते आणि अर्जुन तन्वीला म्हणाला, तनू तू पण घे ना थोडी. ती म्हणाली, नको अर्जुन, मी मगाशीच घेतली आहे आणि तू सुद्धा जास्त घेऊ नकोस, समजलं?
आणि अर्जुन हसून म्हणाला, जानेमन आज तो त्योहार है, जे होईल ते होईल, आज मागे पुढे बघायचं नाही आणि मला सवय आहे ग, असं म्हणून त्यानं अतुलच्या ग्लासला ग्लास लावला आणि चिअर्स म्हणून पिऊ लागला. आणि मग अर्जुन कुणालला म्हणाला, मग काय सालेसाब, लावताय का माझ्यासोबत पैज थंडाई पिण्याची? तशी रिया म्हणाली, नको दादा, यांना नको त्यामध्ये घेऊ. आणि कुणाल सुद्धा म्हणाला, अर्जुन मी तुझ्यासोबत पैज नाही लावणार, पण तुझ्यासोबत थोडी घेईल, असं म्हणून त्यानंही चिअर्स केलं. तन्वी म्हणाली, अर्जुन स्वतःवर कंट्रोल ठेव, तुला ड्रिंक करण्याची सवय आहे, थंडाई वेगळी असते समजलं, जास्त झाली तर उगीचच पोटाचा त्रास होईल. आणि इतक्यात आर्या तिथे आली आणि ओ वाव स्वीट दूध असं म्हणून ते प्यायला लागली आणि तिने अर्धा ग्लास पिला सुद्धा. इतक्यात तन्वीनं तिच्या तोंडातून ग्लास ओढून घेतला आणि म्हणाली, आर्या हे काय करतेस तू, हे तुझ्यासाठी नाही, तिकडे ज्यूस आहे तो पी. आणि आर्या म्हणाली, मम्मी हे किती टेस्टी आहे, मला हेच प्यायचं आहे. अर्जुन म्हणाला, तनू थोडीशी घेऊ दे, एका ग्लासने काही नाही होत. आणि आता डॅड घे म्हणालेत म्हटल्यावर आर्यानं पुन्हा दुसरा भरलेला ग्लास उचलला आणि तिथून पळून गेली. मग मधून सुद्धा घेतला. दोघींनीही ती थंडाई खूप आवडली आणि आणखीन एखादा ग्लास मिळतोय का ते बघू लागल्या. मग तिथं आरव गेला, स्वीटीसुद्धा गेली आणि त्याला म्हणाली, आरव तू काहीच घेतलं नाहीस, घे ना. आरव म्हणाला, स्वीटी मला थंडाई प्यायची आहे, वर्षातून एकदाच असते ना. स्वीटी म्हणाली, ओके तुला चालणार असेल तर घे. मग तिथे पिहू आणि आर्यनसुद्धा आले आणि आर्यननं ज्यूस घेतला आणि आता आर्यनची टांग खेचण्यासाठी स्वीटी म्हणाली, आरव तू थंडाई पिणार, पण कोणी तर लहान मुलासारखं ज्यूस पितंय, थंडाई पिण्यासाठी खूप हिंमत लागते ना रे, कारण ती पचवावी लागते, झेपावी लागते. पिहूदी तुला नाही ग झेपणार थंडाई, तू आपली ज्यूस पी लहान मुलासारखा, आणि तुझ्यासोबत जे कोणी आहेत त्यांना पण म्हणावं थंडाई प्या, थंडाई पिणं काही सोपी गोष्ट नाही, तुम्ही ज्यूस घ्या. आणि आता स्वीटीला हवा तसा आर्यन चिडला आणि त्यानं ज्यूसचा ग्लास तिथंच आपटला आणि म्हणाला, मला सुद्धा थंडाई पाहिजे, वेटर दोन ग्लास आणून द्या माझ्यासमोर. पिहू शॉक होऊन म्हणाली, आर्यन दोन ग्लास, तेही एकदम? पण आता आरवने एक ग्लास घेतला होता ना, मग आर्यन दोन ग्लास घेणार होता. आरवला तर त्याचं काही समजतच नव्हतं की तो इतका का त्याच्याशी चिडून वागतो, उगीचच आर्यन त्याला टशन देत होता. मग आर्यनने त्याला चिअर्स केलं आणि पिला. आर्यनने एक साथ दोन्ही ग्लास तोंडाला लावले. स्वीटी आता त्याची गंमत बघत होती आणि हसत होती. मग आता स्वीटी म्हणाली, आरव तू आणखीन एक ग्लास घेणार ना? आरव म्हणाला, ओके चालेल मला. आणि आर्यनसुद्धा म्हणाला, वेटर अजून दोन ग्लास आणा. आणि आता पिहून तोंडावरच हात मारला. आरवने दोन ग्लास आणि याचे चार ग्लास, म्हणजे आरवने तिसरा ग्लास घेतला की याचे सहा ग्लास होणार होते. आणि आरवने दोन ग्लास थंडाई पिली, पण त्याला काही नाही झालं, त्याच्या लिमिटमध्ये होती ती. पण आर्यनने आता चार ग्लास मोठे मोठे थंडाई पिली. आणि स्वीटी आरवला म्हणाली, आरव तू आणखीन घेणार का? आणि आरव म्हणाला, नो नो स्वीटी बास, आता मला झेपणार नाही.
आणि आता आर्यन हसून स्वीटीकडे बघून म्हणाला, बघितलं, इथेही शेवटी मीच जिंकलो. I am winner. माझ्याकडे सगळं पचवण्याची ताकद आहे आणि पुन्हा मला कमी लेखण्याचा प्रयत्न करू नकोस. Don't underestimate Aryan Desai, understand? You better understand Miss Subedar. असं म्हणत तिच्यासमोर त्याने दोन चुटक्या वाजवल्या. हाताची दोन बोटं त्याच्या तीक्ष्ण धारदार नजरेमध्ये घातली आणि तीच दोन बोटं तिच्या डोळ्यासमोर नेली आणि खूप डॅशिंग लुक देऊन त्यानं आर्यनकडे आरवकडे पाहिलं आणि तो तिथून तिला टशन देऊन निघून गेला. आणि स्वीटी गालात हसून म्हणाली, मी कोण तुला कमी लेखणारी, तू तर आहेच शेर, पर अब ये शेर ठंडाई की वजह से थोडी ही देर में ढेर होने वाला है. आणि आता तुझे काय हाल होतील हे तुलाच माहीत. स्वतःच्या पायावर नीट चाललास तरी भरपूर झालं. स्वतःच्या रूमपर्यंत जाऊ शकशील का हे सांग आर्यन देसाई, असं म्हणून ती हसत होती. मग पिहू आणि स्वीटीने मात्र ज्यूस घेणं पसंत केलं. आर्या म्हणाली, तुम्ही दोघे ज्यूस का घेताय, आम्ही तर थंडाई पिली, खूप मस्त आहे. स्वीटी म्हणाली, तुला तू रागावली नाही का? मधू म्हणाली, अर्जुन अंकल म्हणाले आज होली आहे, थोडीशी घेऊ दे, मग आम्ही घेतली. मग पिहू आणि स्वीटीला सुद्धा एकमेकींकडे पाहिलं आणि आपणही घेऊया थोडी थोडी असं म्हणून दोघींनीही एक एक ग्लास पिला आणि शांत बसल्या. आणि आता आरव म्हणाला, स्वीटी मी आता निघतो. आणि हळूच पिहूकडे बघून म्हणाला, निघू का? तसं पिहूनं गोंधळून वर पाहिलं आणि आरव हसून तिच्याकडे बघून स्वीटीला म्हणाला, स्वीटी मी निघू का? आणि स्वीटी म्हणाली, हो चालेल, तसंही तुला इथं बोर होत असेल ना, तुझ्या कोणीच ओळखीचं नाही, आपल्या कॉलनीमध्ये धमाल असेल ना होलीची? आणि आरव म्हणाला, असं काही नाही, इथे पण खूप छान वाटलं मला आणि बरं झालं आलो, त्यानिमित्तानं नवीन ओळख तरी झाली, हो ना पिहू? असं त्यानं डायरेक्ट पिहूचं नाव घेतलं आणि पिहू त्याच्या प्रश्नानं गोंधळली आणि म्हणाली हो. आणि तिला खूप अवघडल्यासारखं वाटत होतं आरवशी बोलताना. मगाशी दोघे किती छान गप्पा मारत होते, पण तेव्हा दोघांच्या मनात काहीच नव्हतं. पण हे असं अवघडले पण तेव्हाच येतं जेव्हा मनात काहीतरी असतं. मग आरव बाय म्हणून निघून चालला. आर्यनसुद्धा सँडी आणि मॅकसोबत तिकडेच जाऊन बसला आणि आता काही वेळानं त्याला सगळं ब्लर ब्लर दिसायला लागलं आणि तो एके ठिकाणी उभ्या असलेल्या सँडीला मिठी मारायला गेला आणि सँडी झाला गायब. तो पडणार इतक्यात शेजारी उभ्या असलेल्या सँडीनंच त्याला सावरलं आणि आर्यन कन्फ्यूज होऊन जीभ जड झालेल्या अवस्थेत डोळ्यांची उघडझाप करत त्याला म्हणाला, सँडी तू इथे उभा होता ना, मग इकडे काय करतोस? आणि तू मला इथे पण दिसतोस, हे बघ इथे पण आणि इथे पण, असं म्हणून आर्यन त्याचं डोकं झटकू लागला. त्याला आता चार चार सँडी दिसत होते. मॅक आणि सँडी खूप हसायला लागले आणि म्हणाले, आर्यन बहुतेक तुला थंडाई जास्त झालेली आहे, तू आराम कर बरं, चल.
आणि तुला आम्ही तुला तुझ्या रूममध्ये सोडतो. आणि आर्यन त्याचा हात झटकत म्हणाला, नो, मला काहीही झालं नाही, I am okay. तिला काय वाटतं, मला थंडाई झेपत नाही का? मला सगळं झेपतं आणि मी ठीक आहे. असं म्हणून आर्यन पुन्हा लटपटला आणि पुन्हा सँडीनं त्याला सावरला. त्याला तर आता साधं पायावर सुद्धा उभं राहता येत नव्हतं आणि थंडाईच्या नशेमध्ये तो बडबड करत होता. आणि आता त्याला अचानक तिथून निघून जाणारा आरव दिसला आणि आर्यन त्याला म्हणाला, ए शुकशुक, असं म्हणून आर्यनने त्याला इशारा केला. आणि आरव त्याच्याकडे बघून म्हणाला, कोण, मी? आर्यन म्हणाला, yes you are, come here. Aarav त्याच्याकडे गेला. आता आर्यनने त्याच्या खांद्यावर हात टाकला आणि सगळं ओझं आरवच्या अंगावर फेकून दिलं आणि आरव खाली वाकला. आणि आर्यन हसून म्हणाला, बघितलं मॅक, याला तर माझ्या एका हाताचं ओझं पण झेपत नाही आणि माझ्याशी थंडी पि थंडाई पिण्याची रेस लावतो हा. मग आर्यनने आरवच्या छातीवर एक बोट ठेवलं आणि म्हणाला, मॅक, तू याला सांग, तू याला सांग की आर्यन कधीच हरत नाही. आणि तुला माझी सॉरी ऐकायची होती का? म्हणू का मी तुला पुन्हा एकदा सॉरी? आता आरवच्या लक्षात आलं की याला थंडाई जास्त झाली आहे. तो म्हणाला, आर्यन तू आराम कर ना, मी आता निघतो. असं म्हणून तो निघाला. इतक्यात आर्यनने पुन्हा त्याच्या गळ्यात मिठी मारली आणि त्याला पकडला आणि म्हणाला, इतक्यात निघालास? तुझ्या त्या डफर बेस्ट फ्रेंडने तुला जाण्याची परवानगी दिली का? आणि काय रे, खूप क्लोज फ्रेंडशिप आहे का तुमची? हां सांग ना, कधीपासून फ्रेंडशिप आहे तुमची? आरव म्हणाला, ती खूप लहान होती, म्हणजे आम्ही दोघे खूप लहान होतो तेव्हापासूनची फ्रेंडशिप आहे आमची, स्कूल टाईमपासून. आर्यन आता हसला आणि म्हणाला, मॅक बघ, स्कूल टाईमपासूनची फ्रेंडशिप आहे, मग खूपच गहरी दोस्ती असेल ना रे? But hey you listen carefully, duffer miss सुवेदाचा duffer best friend. ती जन्माला आल्यापासून तिची आणि माझी टशन सुरू आहे. मला एक सांग, तिने तुझे कधी केस ओढलेत? आरव म्हणाला, नाही. मग आर्यन म्हणाला, तिनं तुला लात मारली? आरव म्हणाला, नाही. आर्यन म्हणाला, तिने तुझ्यासोबत डान्स केलाय? आरव म्हणाला, नाही. आणि आर्यन आता हसून म्हणाला, मग ती तुझी बेस्ट फ्रेंड कशी? आता तू तुझी ही बेस्ट फ्रेंडची बकवास स्टोरी मध्येच घेऊन डफली वाजवत यायचं नाही, नाहीतर एका पंचमध्ये तुझी डफली फोडून टाकेन. असं म्हणून आर्यन आरवला त्याच्या अगदी नाकासमोर हात धरून पंच दाखवला. आणि आता आरव जरा घाबरलाच. आर्यनचे तेवर काही खरे दिसत नव्हते आणि त्याचा नक्की प्रॉब्लेम काय आहे हेही कळेना. मग आरव म्हणाला, आर्यन पण ती माझी फ्रेंड आहे, मग तुझा काय प्रॉब्लेम आहे? आणि आर्यन पुन्हा हसून म्हणाला, ओ रिअली, कसली फ्रेंड आहे ती तुझी? फक्त फ्रेंड, बेस्ट फ्रेंड की आणखीन काही? आरव हळूच म्हणाला, बेस्ट फ्रेंड आहे.
आर्यन हसून म्हणाला, म्हणजे मधली. बेस्ट फ्रेंडपेक्षा कमीही नाही आणि जास्तही नाही. Okay, then I have no problem. मला काहीच प्रॉब्लेम नाही जर ती तुझी फक्त बेस्ट फ्रेंड असेल तर. पण जर त्याच्यापुढे काही असेल तर you, your face and my punch, got it? असं आर्यन खूप रागात म्हणाला आणि आता आरवने आवंढा गिळला. ही काय मुसीबत आली त्याच्या मागे हे त्याला समजेना. आता इतक्यात पुन्हा पिहूनं पाहिलं की आर्यन आरवला पकडला आहे. आणि आता ती धावतच तिथे गेली आणि आरवची सुटका करत म्हणाली, आर्यन त्याला जाऊ दे. मग आर्यनने त्याला सोडला आणि त्याचे कपडे व्यवस्थित करत दोन्ही हाताने त्याचे गाल चोळत म्हणाला, ओके ओके you go, पण मी काय म्हणालो ते लक्षात ठेव. आणि आता आरव सुटला आणि पिहूला thank you म्हणून निघून गेला. आणि पिहू म्हणाली, आर्यन तुझं काय चाललंय, तू इतकी थंडाई का पिलास, आता झाली ना गडबड? आणि आर्यन एका हाताची घडी दुसऱ्या हाताने तोंडावर बोट ठेवून म्हणाला, नो दी. आता तो डफल बेस्ट फ्रेंड त्याची डफली घेऊन गेला, आता काहीच गडबड नाही. Now I am absolutely fine, but where is she? Pihu म्हणाली, कोणती? आर्यन म्हणाला, डफलीची दुसरी साईड. आता मॅक हसून म्हणाला, आर्यन डफलीला तर एकच साईड असते. आणि पुन्हा आर्यन म्हणाला, ओ I C, असं असतं का? मग मी चिंता करण्याची गरज नाही, कारण ही बेस्ट फ्रेंडवाली डफली एकाच साईडने वाजणार आहे, दुसऱ्या साईडने वाजणारच नाही, असं म्हणून एकटाच हसत होता. पिहून आता डोक्यावर हात मारून घेतला आणि त्याला म्हणाली, आर्यन तू आता तुझ्या बेडरूममध्ये जा बरं. आर्यन हट्टाने म्हणाला, नो दी, अजून पार्टी संपली नाही, मी जाणार नाही. आणि मी गेलो तर ती पण जाईल ना? पिहू म्हणाली, कोण जाईल? आणि आर्यन तिला हळूच म्हणाला, इकडे ये. आणि तिच्या कानात म्हणाला, मिस सुभेदार, तिचा बेस्ट फ्रेंड गेला, मग ती जाईल ना त्याच्या मागे, तिला सांग ना जाऊ नको, मला ती हवी आहे पार्टीत. मी तिच्या बेस्ट फ्रेंडला बोललो म्हणून तिला जर राग आला असेल तर मी त्यालाच नाही तर सगळ्यांना सॉरी म्हणतो, असं म्हणून आता आर्यन हात जोडून नमस्कार करत, sorry Sandy, sorry Mac, sorry पिहूदी. आणि तिकडून येणाऱ्या वेटरला सुद्धा म्हणाला, सॉरी वेटर. तसा वेटर दचकला आणि बाजूला झाला. आणि आता काय बोलावं हे पिहूला समजेना. आर्यनला आता तो काय करतो हे अजिबात कळत नव्हतं आणि त्याची ती बडबड जर आणखीन कोणी ऐकली तर खूप मोठी गडबड होणार होती. म्हणून ती सँडी आणि मॅकला म्हणाली, याला याच्या बेडरूममध्ये नेऊन सोडा आणि बाहेरून कडी घाला. त्या दोघांनी त्याला पकडला, पण तो येतच नव्हता. शेवटी दोघांनी त्याला उचलबांगडी करत उचलला, तरीही आर्यन, पिहूदी मी सुभेदारला सांग जायचं नाही, मी सांगत नाही तोपर्यंत जायचं नाही, असं बडबडत होता. आता मॅक आणि सँडीनं शेवटी त्याला रूममध्ये ढकलला, तरीही तो म्हणत होता, तिला सांगा जाऊ नकोस, मला ती हवी आहे. मग त्या दोघांनी त्याला बेडवर झोपवला, दरवाजाला कडी घालून बाहेर आले. आणि आता अंधार पडला, लाईट्स लागल्या आणि शेवटी त्या किलरला अर्जुनला मारण्याची संधी मिळाली नाहीच.
मग सगळे पॅरेंट्स गप्पा मारत होते. पिहू आणि स्वीटीसुद्धा त्यांच्याजवळच बसल्या होत्या. आणि विवेक म्हणाला, मिस्टर देसाई देसाई आर्यनचं कॉलेज कंप्लीट होईल, मग पुढे काय? अर्जुन म्हणाला, मी त्याच्यासाठी यू एसचा प्लॅन केला आहे. तो दोन वर्षासाठी एम बी ए करण्यासाठी यू एसला जाणार. तशी रिया म्हणाली, दादा म्हणजे आत्ता जाणार तो इतक्या लवकर? अर्जुन म्हणाला, रिया थोडे दिवस आहेत अजून, म्हणजे दोन तीन महिन्यांनी जाईल. आणि मग त्यानंतर तो जेव्हा इंडियात येईल तेव्हा इतर कोणत्या तरी कंपनी त्याला लॉन्च करायचा की आपल्याच कंपनीत त्याला संधी द्यायची ते बघू. आणि अतुल हसून म्हणाला, काय बोलताय अर्जुन सर, तुम्ही पहिल्या दिवसापासून बॉस आहात, मग तुमचा टायगर इतरांच्या हाताखाली जॉब करेल का? आणि अर्जुन म्हणाला, जॉब म्हणून नाही रे अतुल, इतर ठिकाणचा एक्सपिरियन्स हवा म्हणून. त्यामुळे माणसं चांगल्या प्रकारे कळतात, त्यांचे स्वभाव कळतात. मला असा एक्सपिरियन्स नव्हता, त्यामुळे माझ्या स्टाफला माझ्या स्वभावाचा थोडा त्रासच झाला. आणि विवेक लगेच म्हणाला, दुसरीकडे जायची काय गरज आहे, मी त्याला माझ्याकडे काही दिवस असिस्टंट म्हणून ठेवू शकतो. आणि तन्वी म्हणाली, मग तर काही टेन्शनच नाही. मग आता आर्यनला यू एसला पाठवायचा प्लॅनचं डिस्कशन चाललं होतं आणि स्वीटीचा चेहरा मात्र खूप उतरला होता आणि ती तिथून उठून बाजूला गेली. पिहू तिच्याजवळ आली आणि म्हणाली, काय झालं, इकडे बघ. पण स्वीटी तिच्याकडे बघत नव्हती, तिचं तोंड लपवत होती. पिहूने स्वीटीला स्वतःकडे वळवलं आणि पाहिलं तर तिचे डोळे पाण्यानं गच्च भरले होते आणि ती पिहूच्या गळ्यात पडून रडायला लागली. पिहूला आता समजलं की स्वीटी का रडते. मग ती तिला घरात घेऊन गेली आणि म्हणाली, स्वीटी काय झालं, तुला वाईट वाटतं का तो यू एसला जाणार म्हणून? स्वीटी आता काहीच बोलेना. पिहू म्हणाली, स्वीटी मला सगळं कळलंय, तुझ्या मनात काय आहे. आता नेहमीप्रमाणेच गप्प बसणार आहेस की बोलशील, की मीच सांगू तुझ्या मनात काय आहे? तरीही स्वीटी गप्पच होती. आणि पिहू म्हणाली, स्वीटी तुला आर्यन आवडतो का? आणि हे ऐकून स्वीटीनं पिहूकडे पाहिलं आणि म्हणाली, दी आता कसं सांगू तुला, तो मला आवडतो की नाही मलाच माहीत नाही, पण त्याची कंपनी मला हवी हवीशी वाटते. त्याचं चिडणं, चिडवणं, भांडणं, ओरडणं हवं हवंसं वाटतं. आणि पिहू हसली आणि म्हणाली, वेडाबाई, यालाच तर आवडणं म्हणतात. स्वीटी आता थोडीशी गालात हसली आणि म्हणाली, हो का, मला नाही माहीत. पिहू म्हणाली, आणखीन एक गोष्ट सांगू, बहुतेक तुला ती माहीतच नाही. स्वीटी म्हणाली, काय? पिहू म्हणाली, तू आर्यनच्या प्रेमात पडली आहेस. आणि आता स्वीटी दचकून म्हणाली, नाही नाही ती असं काहीच नाही, मला तर फक्त तो समोर हवा असतो, बाकी काही नाही. आणि आता पिहू तिला आणखीन काहीतरी सांगणार इतक्यात तन्वी आली आणि म्हणाली, काय चाललंय तुमचं, या बरं बाहेर. मग दोघीही बाहेर निघाल्या. इतक्यात तन्वी म्हणाली, स्वीटी तुझ्या पायातलं अँगलेट कुठं आहे? स्वीटीने पाहिलं तर एक अँगलेट मिसिंग होतं. ते तर तिच्या किती आवडतं होतं, तिच्या बर्थडेला कुणालने तिला घेतलं होतं. मग आता ती पिहूला, आर्याला, मधूला घेऊन अख्ख्या पार्टीमध्ये ते अँकलेट शोधत होती, तरीही नाही सापडलं. आणि मग मधू म्हणाली, स्वीटी दी, आपण मगाशी गेलो होतो त्या घरामध्ये, तू पळून गेली होतीस आर्यन ब्रोच्या रूममध्ये, तिकडे बघून ये, कदाचित तिथं असेल. तन्वी म्हणाली, स्वीटी जा आणि बघून ये. मग स्वीटी आर्यनच्या रूममध्ये गेली तर आर्यन झोपला होता आणि त्याची बडबड सुरू होती, पण तो काय बडबडतोय हे तिला नीट ऐकायला येत नव्हतं. ती आता हसली आणि म्हणाली, बहुतेक याला थंडाई जास्त झाली. आणि आता तिला हेही आठवलं, पिहू तिला म्हणाली होती, तू आर्यनवर प्रेम करतेस का? पण याचं उत्तर तिलाही अजून माहीत नव्हतं. आणि ती म्हणाली, काय फायदा, त्याची परी आहे ना, त्याला सोडेल का ती? पिहू दी पण ना काहीही विचारते असं म्हणून तिने इकडे तिकडे पाहिलं, तिचं अँकलेट तिला दिसत नव्हतं. मग ती बेड खाली शोधण्यासाठी तिथं गेली आणि आर्यनची बडबड तिला ऐकायला येत होती. Miss Subhedar, you don't go, I want you. आणि हे ऐकून स्वीटीच्या काळजात धस्स झालं. तो चक्क नशेमध्ये तिचं नाव घेत होता आणि तिने तेच वाक्य खूप वेळा ऐकलं आणि काय बोलावं तिला समजतच नव्हतं. ती पूर्ण गोंधळून गेली होती. आता तिला तिचं अँकलेट दिसलं, पण ते ती जेव्हा बेडवर नाचत होती मधू आणि आर्यापासून वाचताना, तर ते नेमकं आर्यनच्या हाताखाली पडलं होतं बेडवर. आणि तिने ते घेण्यासाठी हात उचलला, अँकलेट घेतलं आणि तिथून निघणार इतक्यात त्याने तिचा हात पकडला आणि म्हणाला, Miss Subhedar, please don't go, I want you. आणि आता तो तर नशेत होता, पण स्वीटीचं हृदय मात्र पुन्हा धडधड करायला लागलं.